सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण अशी अपडेट शिक्षक भरती संदर्भात निघून आलेली आहे. बघा, तत्पूर्वी जे आहे सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे विद्यार्थी मित्र. बघा, या ठिकाणी शिक्षक भरतीसाठी जे आहे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती करण्यासाठी ऑनलाईन कामाकरता जी प्रशासकीय मान्यता हवी होती ती या ठिकाणी आता मिळालेली आहे. बघा, त्यानुसार काय तर शिक्षक भरतीचे पुढची वाटचाल या ठिकाणी सुरू होणार आहे. बघा, या ठिकाणी दिनांक 14 जानेवारी 2025चा हा GR आहे. ओके, बघा, म्हणजेच आजचा जो आहे या ठिकाणी हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार पुढील टप्प्यातील शिक्षक भरतीकरता जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्याकरता मान्यता या ठिकाणी मिळालेली आहे. बघा, या ठिकाणी काय आहे संदर्भ, तर शासनपत्रान्वये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीच्या ऑनलाईन कामकाजासाठी किमान 1 वर्षकालासाठी निविदा म्हणून संस्थेची निवड करण्यास मान्यता देण्यात आली होती. आणि त्यानुसार जे आहे शिक्षण आयुक्त यांनी जे आहे सदर कामासाठी अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या सर्वाधिक कंपनीने जे आहे या गुण प्राप्त केले होते आणि यांना याची निवड करण्यात आली होती. तर बघा, यानुसार जे आहे आता ही जी आहे या ठिकाणी निवड मान्यता मिळाल्यानंतर ही कंपनीनी काय आहे तर जी पहिल्या टप्प्यातील भरती आहे प्रक्रिया आहे ती याच कंपनीने पार पाडली होती. तर बघा, याच अनुषंगाने आपल्याला बघता येते की या संस्थेची करार आणि मान्यता करण्यास देण्याबाबतचा तसेच संस्थेने नोंदवलेला जो दर आहे एकूण 74,34,000 दशलक्ष इतक्या ज्या या ठिकाणी खर्चास मान्यता देण्याबाबत हा प्रस्ताव या ठिकाणी शासनाने सादर केला होता. आणि या भरतीची जी पुढची वाटचाल आहे विद्यार्थी मित्र ती आता या ठिकाणी सुरू होणार आहे. ओके, बघा, खूप महत्त्वाची अपडेट आहे. जे जे विद्यार्थी मित्र शिक्षक भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तर त्यांनी जो आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अजून पुढे खूप सारे मुद्दे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, या ठिकाणी मग काय आहे, हा जो करार झाला मग या रकमेत पोर्टलचे विकसन म्हणजे पोर्टल निर्मिती, बदल, कार्यान्वयन, देखभाल, मदत कक्ष, परवाना शुल्क इत्यादी बाबींचा समावेश होतो. आणि हे कोणी केलं तर अँथॉलॉजी, okay, anthology international private limited आणि टेस्लिमा, ओके, टेलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या दोन संस्थांमध्ये हा ॲग्रीमेंट जो आहे हा करण्यात आला. ओके, आणि assignment for employee transfer agreement करण्यात करतात व जून 2024पासून ही Pavitra_portal ऑनलाईन कामकाज मनुष्यबळासह ही टेलिस्मा कॉर्पोरेशन जी आहे ती पाहत होती. ओके, आणि यांनी हे कामकाज देखील पूर्ण केलेलं आहे. आता त्या अनुषंगाने विद्यार्थी मित्रो, जो आयुक्त शिक्षण कार्यालयास आहे त्यावर उर्वरित जो आहे हा खर्च त्याने देयक जो आहे तो टेलिस्मा कॉर्पोरेशन यांच्याकडून सादर होणे अपेक्षित केले आहे. आणि कंपनीने पहिल्या टप्प्यातील भरतीचे कामकाज अचूकपणे, वेळेवर व कोणत्याही यांत्रिक अडथळ्याशिवाय पूर्ण केले. आणि पहिल्या टप्प्यामध्ये जी आहे 19,986 इतक्या उमेदवारांची नियुक्तीची शिफारसही करण्यात आली. आणि पहिल्या टप्प्यातील या यशामुळे या ठिकाणी काय तर या प्रशासकीय मान्यता या ठिकाणी असणे आवश्यक देखील होते. बघा, आता यामध्ये हा बघा, या ठिकाणी आपल्याला खूप महत्त्वाचा मुद्दा आपल्याला दिसतो की पहिल्या टप्प्यातील पदभरतीनंतरही शिक्षक संवर्गातील मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेल्या जागा विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 4 अन्वये शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबवण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. बघा, हा मुद्दा या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण ठरतो की शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे तो दुसरा टप्पा या ठिकाणी राबवण्याची मान्यता जी आहे या ठिकाणी प्रदान करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता काही दिवसामध्येच, येत्या काही दिवसातच आपल्याला जे आहे Pavitra_portal या ठिकाणी ॲक्टिवेट होणार आहे. 100% या ठिकाणी शिक्षक भरती ही पुढच्या प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. ओके, तर त्यामुळे ही खूप आनंदाची बाब या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपल्या पुढे निघून येत आहे. बघा, याकरता विद्यार्थी मित्र आता त्यानंतर पुढची टेट देखील होणार आहे. 2025ची टेट देखील या ठिकाणी अपेक्षित आहे. बघा, या उपरोक्त सर्व प्रस्ताव जो आहे या ठिकाणी मान्य करण्यात आले आणि हे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या पहिल्या टप्प्याच्या अनुषंगात करण्यात आलेल्या ऑनलाईन कामकाजाच्या बाबतीत ज्या होत्या त्या सगळ्या मान्यता या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे आणि दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू होणार आहे. ओके, बघा, आता ही जी शिक्षक भरती आहे या संदर्भात विद्यार्थी मित्रो हा महत्त्वपूर्ण असा GR आहे. हा GR जर तुम्हाला मिळवायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर विद्यार्थी मित्रो व्हिडिओची लिंकमध्ये जे आहे आपल्याला या ठिकाणी ही सर्व आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या ठिकाणी व्हॉट्सअपवरती या ठिकाणी SMS करा, तुम्हाला लगेच जे आहे या ठिकाणी PDFचा GRची मिळून जाईल. ओके, बघा, उपसचिव जे आहेत महाराष्ट्र राज्य तुषार महाजन यांना देखील ही प्रत आहे आणि याच्या प्रती कुठे गेलेल्या आहेत तर मान्य राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांचे सचिव मलबार हिल, नंतर मान्य सभापती, उपसभापती, विधान परिषद, विधानमंडळ, ओके, आणि विधानसभा अध्यक्ष यांना देखील हे प्राप्त झालेले आहे. बघा, यानुसार आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्र की आता दुसऱ्या टप्प्यातील जी शिक्षक भरती आहे ती 100% या ठिकाणी होणार म्हणजे होणार, 100% भरती या ठिकाणी होणार आहे. ओके, खूप आनंदपूर्ण बाब या ठिकाणी जी आहे ती समोर निघून आलेली आहे विद्यार्थी मित्रो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शिक्षक भरती संदर्भात अपडेटसाठी सबस्क्राईब करा.